सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाची बिले काढून देण्याच्या मोबदल्यात व उर्वरित बिले काढून देण्यासाठी 2 हजारांची लाच मागून ती स्वीकारणाऱ्या धुळे पोलीस अधीक्षक कार्यालयातील वरिष्ठ लिपिकाला धुळे एसीबीने अटक केल्याने जिल्हा पोलीस दलात प्रचंड खळबळ उडाली आहे. सुनील वसंत गावित, वय 48, राहणार धुळे असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. 62 वर्षीय तक्रारदार हे धुळे पोलीस दलातून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावरून सन 2019 मध्ये सेवानिवृत्त झालेत. त्यांनी सेवानिवृत्तीनंतर त्यांची राहिलेली बिले मंजूर होण्यासाठी 10 जुलै 2024 रोजी पोलीस अधीक्षक धुळे कार्यालयात अर्ज केला होता. त्यावेळी त्यांना 1,29,888 रुपयांची बिलं बँक खात्यातून प्राप्त झालेत. त्यानंतर तक्रारदार यांनी त्यांच्या उर्वरित बिलाबाबत गावित यांची कार्यालयात 2 रोजी भेट घेऊन चौकशी केली असता आलोसे यांनी तक्रारदार यांच्याकडे अदा केलेल्या बिलाच्या मोबदल्यात व बाकी राहिलेली बिले वाढवून देण्याचे काम करून देण्याकरिता कोषागार कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या नावाने 2000 रुपये लाच मागितली व तक्रारदाराने याबाबत एसीबीकडे तक्रार नोंदवल्यानंतर पडताळणी करून सापळा रचण्यात आला. मंगळवारी दुपारी लाच स्वीकारताच गावित यांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात धुळे शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.